नमस्कार, जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी संपर्क साधतोय. गेल्या काही दिवसापूर्वी विधानसभेचे निकाल जाहीर झाले आणि अभ्यासवंत असतील, काही राजकीय अभ्यासवंत असतील, काही विचारवंत असतील, यांच्या मनात जी पाल चुकचुकत होती ती खरी ठरली आणि या महाराष्ट्रात महाराष्ट्र विरोधी असं सरकार स्थापन झालं. खऱ्या अर्थाने पूर्वीच्या कालखंडात म्हटलं जायचं की राजाचा जीव हा त्या पिंजऱ्यातल्या पोपटात असायचा, त्या पोपटाला काय झालं तर राजा तडफडायचा. तसंच आज घडतंय. ह्या सगळा निकाल जाहीर झाल्यानंतर विरोधक मंडळींनी खऱ्या अर्थाने ईव्हीएम विरुद्ध आंदोलन छेडलं, गावागावात आंदोलन होऊ लागलं. आम्ही मतदान केलं ते गेलं तरी कुणाला नक्की हा प्रश्न लोकांना पडू लागला. आणि यानंतर खऱ्या अर्थाने या सत्ताधारी पक्षातले काही आमदार रस्त्यावर उतरू लागले, तर कशासाठी? या ईव्हीएम समर्थनार्थ. अहो, तुम्ही जर ईव्हीएमला एखादे आमदार विरोध करतायत, निवडून आलेले आमदार देखील विरोध करतायत, तर तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही त्यांच्याच बाजूला उभा राहणं गरजेचं आहे. अरे होऊ द्या निवडणुका बॅलेट पेपरवर म्हणणं गरजेचं होतं, पण तुमचा जीव खऱ्या अर्थाने त्या मशीनमध्येच अडकलेला आहे, तर तुम्ही कसे म्हणताल? खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभर तुमचे आमदार उतरू लागले, ईव्हीएम समर्थनार्थ उतरू लागले. खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांनी ही बाजू समजून घेणं महत्वाचं आहे की जीव कोणाचा त्या मशीनमध्ये अडकलेला आहे. आणि मग माझ्या या देशातली विकलेली मीडिया, जी आज खऱ्या अर्थाने अनेकांची रखेल झालेली आहे, ही मीडिया खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरली, गावागावात जाऊ लागली आणि गावागावात घराघरात जाऊन लोकांना प्रश्न करू लागली की तुम्ही महायुतीला मतदान केले की महाविकास आघाडीला मतदान केले, तुम्ही धर्माला मतदान केलंय की अधर्माला मतदान केलंय. धर्म आणि अधर्म ठरवणारी हीच मीडिया झाली आहे. कोण धर्माचा आहे, कोण अधर्माचा आहे, कोणी धर्माचं पालन करतंय, धर्म म्हणजेच एखादा ठराविक पक्ष आहे, हे सुद्धा ही मीडिया ठरवून मोकळी झाली आणि लोकांना प्रश्न करू लागली की तुम्ही महायुतीला मतदान केलंय की महाविकास आघाडीला मतदान केलंय. माझे हात जोडून त्या नम्र मीडियाला विनंती आहे, माझ्या संविधानाच्या चौथ्या स्तंभाला, माझ्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला माझी विनंती आहे, तुम्हाला जर विचारायचंच असेल मतदान कुणाला केलंय तर अंबरनाथमध्ये घटना घडली, माझ्या चिमुकल्या बहिणीवर अत्याचार घडले. अत्याचार झाल्यानंतर तिची माझी माय म्हणजे त्या मुलीची आई खऱ्या अर्थाने पोलीस स्टेशनात पोचते. पोलीस स्टेशन चोवीस तास तिला बसवून ठेवतं, तिची तक्रार घेत नाही. त्या आईला जाऊन प्रश्न विचारा की तिने महायुतीला मतदान केलंय की महाविकास आघाडीला मतदान केलंय. विचारायचंच आहे ना तुम्हाला, तर खऱ्या अर्थाने माझ्या विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्याला जाऊन विचारा की त्याच्या कपाशीला भाव, सोयाबीनला भाव मिळत नाहीये म्हणून तो आत्महत्या करतोय. त्याला जाऊन विचारा की त्यानं कुणाला मतदान केलंय, महायुतीला मतदान केलंय की महाविकास आघाडीला मतदान केलंय. आज माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्या अनेक शेतकरी आत्महत्या करतात, त्याच्यातला महेंद्र पाटील नावाचा शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण शेतकरी आत्महत्या करतोय, आपल्या चिठ्ठीमध्ये लिहितोय की हे सरकार जबाबदार आहे. त्या खऱ्या अर्थाने त्या शेतकऱ्याच्या भगिनीला, त्या शेतकऱ्याची जी मिसेस आहे, बायको आहे, तिला जाऊन विचारा की तू महायुतीला मतदान केलंय की महाविकास आघाडीला मतदान केलंय.
गेल्या अनेक वर्षात इथं महिला अत्याचाराच्या घटना घडल्या, त्यांच्या कुटुंबाला जाऊन विचारा की त्यांनी महायुतीला मतदान केलं की महाराष्ट्र विकास आघाडीला मतदान केलं, हे त्यांनी जाऊन विचारायचं. तुम्हाला विचारायचंच आहे ना मतदान कुणाला केलं, तर त्या दोन कोटी रोजगार तुम्ही देणार होते, परंतु त्याच्या हातचा त्याच्या तोंडचा घास तुम्ही त्या तरुणांचा पळवला आणि गुजरातला पळवला. त्या बेरोजगार तरुणांना विचारा, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त तुमच्यामुळे झालंय, त्यांना विचारा की तुम्ही महायुतीला मतदान केले की महाविकास आघाडीला मतदान केलं. तुम्हाला विचारायचंच आहे ना. गेल्या अनेक वर्ष दोन वर्षात अनेक घटना घडल्या, इथं खऱ्या अर्थाने अनेक महिला अत्याचार घडले, त्यांच्या कुटुंबांना जाऊन विचारा की तुम्ही महायुतीला मतदान केले की महाविकास आघाडीला मतदान केले. तुम्हाला विचारायचंच आहे ना. विदर्भ मराठवाड्यातील अनेक महिला माझ्या भगिनींच्या जे कपाळाचं कुंकू खऱ्या अर्थाने कपाळ पांढरं झालं आणि त्यांच्या पतीने अनेक आत्महत्या केला, त्या कुटुंबाला जाऊन विचारा की खऱ्या अर्थाने त्यांनी महायुतीला मतदान केलं की महाविकास आघाडीला मतदान केलं. तुम्हाला विचारायचंच आहे ना. खऱ्या अर्थाने समीर पाटील नावाचा एका शेतकरी आत्महत्या करतो, त्याचे पाच वर्षाचं लेकरू आहे, त्याला जाऊन विचारा त्याच्या आईनं कुणाला मतदान केलं, महाविकास आघाडीला मतदान केलं की महायुतीला मतदान केलं. तुम्हाला विचारायचंच आहे ना. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातील उद्योग दूर गेल्यामुळे इथले अनेक कुटुंब बर्बाद झाली, त्या कुटुंबांना जाऊन विचारा की त्यांनी महायुतीला मतदान केलं की महाविकास आघाडीला मतदान केलं.